मंडळी, आज आपण फिरायला आलो आहोत Pali सुधागड येथील करवंद रिसॉर्टमध्ये. तुम्ही बघूच शकता की किती छान फुलझाडं लावली आहेत इथे. अनेक प्रकारची झाडं इथे आहेत आणि निसर्ग सुंदर आहे. इथे एंट्री केल्यावरच प्रसन्न वाटतं. इथे छान सुंदर सुंदर कॉटेजेस आहेत. आम्ही या कॉटेजमध्ये राहिलो होतो. माझ्या बहिणी, वहिनी अशा सगळ्या मिळून आमचा बायकांचा ग्रुप होता. ह्या एका कॉटेजमध्ये आम्ही 6 जणी आरामात राहिलो. अशी अनेक प्रकारची कॉटेजेस इथे आहेत. तुम्ही त्याप्रमाणे बुकिंग करू शकता. कॉटेजचा हा तुम्हाला इथे रूम टूर मी देते आहे. 2 प्रशस्त बेड आहेत, एक सोफा आहे, शिवाय एक्स्ट्रा बिछाना पण दिला जातो. खिडकीतनं हा सुंदर स्विमिंग पूलचा व्ह्यू आहे. जागा एवढी प्रशस्त आहे की बाथरूमसाठी ही वेगळी एंट्री असून वेगळे वेगळे संडास, बाथरूम, टॉयलेट असं इथे दिलेलं आहे आणि स्वच्छ क्लीन असं हे कॉटेज आहे. सर्व्हिस अतिशय उत्तम आहे. तुम्हाला जर 10-15च्या ग्रुपने इथे यायचं असेल तर ही जागा उत्तम आहे. तुम्ही स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करू शकता, निसर्ग एन्जॉय करू शकता आणि शिवाय मुंबईपासून जवळच. सर्व सुखसोयींनी युक्त असं हे कॉटेज आहे. इथे आम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. अगदी मस्त छान एकत्र येऊन आम्ही गप्पा मारल्या, एन्जॉय केलं. इथलं जेवणही खूप सुंदर होतं. हा बाहेर असा एरिया आहे जिथे बसून तुम्ही चहा पीत समोरचा हा निसर्ग एन्जॉय करू शकता. हा त्यांचा प्रशस्त डायनिंग एरिया आहे. इथे विविध प्रकारची सजावट केलेली आहे, त्यामुळे सेल्फी काढायला, ग्रुप फोटो घ्यायला ही खूप उत्तम जागा आहे. आमचे इथे हेच उद्योग चालले आहेत.
त्यानंतर हा बंदिस्त डायनिंग एरिया आहे. इथे ACची सोय आहे आणि ही सजावट तुम्ही पाहू शकता. खूप उत्तमरित्या हे सर्व काही सजवलेलं आहे, मेंटेन केलेलं आहे. त्यामुळे इथे येऊन जेवायला प्रसन्न वाटतं. संध्याकाळी स्विमिंग पूलमध्ये उतरून आम्ही सगळ्यांनी अगदी धमाल केली. जास्त कोणी लोकं नसल्यामुळे जणू काही आपलाच स्विमिंग पूल अशी भावना होती. इथे आम्ही खूप छान छान रील्स बनवून धम्माल केली.
Correct, correct.